मामा. तर आता आज उठतळ खडकी गावातून शिरसुफळ ह्या गावाला उठतळ आज आहे. आज आम्ही तरी चाललो आहे मोरल्या तळाव. तरी तुम्हाला ठीक 8:30ला संध्याकाळी आरती आहे, सकाळी ठीक 8:30ला आरती आहे, तुम्ही आरती लिहू शकता. तर आम्ही आता मोहरा तळावर चाललेलो आहे, तुम्ही बघू शकता. बघा नंबर 15 निळखांड, खांड मालक पांडुरंग मासाळ. तुम्ही बघू शकता आता अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहे तळावरती मोरल्या. आता आम्हाला हवी क्रॉस करायचा मोहरला हवी. आता बघा पुणे पुणे हवी हवी क्रॉस करायचा चाललो आहे मोहर. आता रात्री पाऊस पडला होता, त्यामुळे पाणी बाकी साठले बघा. रात्री पावसाचं पाणीवर साठले. मोरपळाय मागं बघू शकता आता हवी कसा चाललाय बघा फास्ट. ह्याच्यावर बकरी आता मला पडेल काढायची. मागं जरा पावसामुळे लांब मागं निघायची बकरी. तालुका दौंड जिल्हा पुणे ह्या गावातून आता उठतं मोहरत.
किती बाबा का झालं?
अशा प्रकारे आता हवे गाड वाहन आहे बघा, वाहनातून आम्हाला खांड खांड पडायला काढायचे. अशा प्रकारे आता पडेल ना बकरी ताडला काढी चाललं मोहरा. अशा प्रकारे खांड चालू आहे बघा. तालुका बारामती जिल्हा पुणे ह्या गावामध्ये जाणार आहोत आम्ही. आहा! काय? गाहा! आपले टकले मामा हिरव्या खांडाचे खांड मालक म्हणजे आता हवीन पडायला काढताना आले होते आपल्या मदत कराय. आपल्याला म्हणजे थोडक्यात मोठ्या भावाचा कसा हात असतो ना, तसा आपला मोठा भाव आपला थोडक्यात लय काळातला माणूस बरं आपल्या हे. आपल्या घराशेजारीच असतो यो, तर कधी संकट पडलं तर आपल्याला सपोर्ट करतो यो. जय बाळूमामा.
बघा ना मग 15.
हात हात दाबा, हात दाबा, हात दाबा. पडलं वाहन येते ते वाहनापासून हात दाबा. गाड्या फास्ट येते त्या.
युवराज पाटील कोण आहे?
आपलं खांड शेवट राहिलेलं आहे आता. मोहर पिवळं, त्याच्या मोहर हिरवा, हिरव्याच्या मोहर लाल, लालच्या मोहर पांढरं, पांढऱ्या मोहर गुलाबी, अशी खांडा मग खांड. ते मोहर शेळ्याचं खांड, ते मोहर गंडाचं खांड. आपलं आपलं खांड शेवट राहिलेलं आहे, त्यामुळं कसं आपण धमान चाललेलं आहे. अजून मोहर तळ अजून ते कमीत कमी 16 किलोमीटर राहिला तळ अजून. आत्ताशी आम्ही 2 किलोमीटर रनिंग करतले. तर तुम्ही बघू शकता आता कशा प्रकारे आम्ही खांड घेऊन चाललेलो आहे. आता मोहरलं तर गाव लय भारी असं म्हणजे शिरसूर गावात लय चारा आहे असं कारभार सकाळी सांगत होतं. बाहेर बघतो भरपूर आहे, बाळूमामा मंदिर बिंदिर आहे, नियोजन एक नंबर आहे, चारा भरपूर आहे, तर डोंगराने खायला चांगला आहे, म्हणून तिकडं आज चाललेलो आम्ही. हेडे मी सांगोलकर पांडू या चॅनलवर मी नवीन आहे, नवीन सबस्क्राईब करा, कमेंट करा. बघ कशी खांड मोर चालली बघा, आम्ही त्यांच्या मागं आहे.
हा तालुका दौंड, जिल्हा पुणे. आता बारामती तालुक्यात चाललेलो आहे, पुणे जिल्हा, गाव शिरसोळ, शिरसुफळ या गावामध्ये चाललेलो आहे. आता एका मित्रांनी चकडी दिला आपल्याला चकडी खायला. चकडी खाल्ला आपण. हा गे. ए आथाना आथाना एका गाडी थडकल बिडकल जरा आथाना गाड्या फाटी येते त्या. ए बिरशेट या घ्या.
जय बाळूमामा.
बघा जे पण कसा बारकाय सेवा करणं सुद्धा म्हणजे नशीब लागतं. आगे बराकडे कितीला आहे तू?
आठवीला.
आठवीला. शाळा वगैरे का नाही का?
नाही.
बर. शाळा सोडून आता एक 1.25 महिना सेवा करा, नंतर मोहराचा शाळा असे काय असं तसं बिराज नियोजन आहे आता बघा. लय भारी माणूस काय झेंडा जड असतो तुझा.
हो.
बरं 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 चालतंय. जा जा मोहर पाण्याची जरा साईडला हाण मेंढरा. कसं कसं आणतोय मेंढरा. जय बाळामा, जय बाळा. सांगोलकर पांडू या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट नक्की सांगा चॅनल कसं वाटतं, कसे व्हिडिओ कशा प्रकारचे. जय बाळा. आता आम्हाला आनंद आहे की आता बारामती तालुक्यात चाललेलं आहे, त्यामुळे लय खूप आनंद आहे आम्हाला. आम्ही लय खुश झाले. चारा लय भरपूर आहे, मेंढ्याची पोट भरले तर आम्हाला आनंद आहे हो. उपाशी राहिली मग कसं वाटतंय, वेगळं वाटतंय हो. मागलं गाव सुद्धा एक नंबर होतं. खडके गावात चारा भरपूर दिला भारी बघताना एक नंबर गाव. त्या मागं मलटण गावामध्ये मलटण गाव सुद्धा लय भारी, म्हणजे चारा कमी नाही. आता ह्या मोहरल्या गावात आता जाणार मी आज. तुम्ही बघू शकता, तुम्हाला नक्की व्हिडिओ दाखवेल. जय बाळमा.